की मी नुकतंच जेव्हा कमवायला लागलो आयुष्यात, की आता स्वतःचा थोडा थोडा पगार घरी यायला लागलेला आहे महिन्याचा, तेव्हा मला पहिल्यांदा एक स्वातंत्र्याची अ, अनुभूती तेव्हा झाली जेव्हा मला लक्षात आलं की यार मी हवं तेव्हा आईस्क्रीम खाऊ शकतो रे आता. आता मी अठरा वर्षाच्या वर आहे, आता मला कोणाला विचारायची गरज नाही आहे. आणि एक दीड दोन वर्षभर मी रोज आईस्क्रीम मागवायचो आणि रोज खायचो.
रोज? नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर धुमाकूळ घालायला एक नवकोरं नाटक आपल्या भेटीला येतंय, ज्याचं नाव आहे वरवरचे वधूवर. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे या नाटकाचा दिग्दर्शक, लेखक आणि आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता Virajas Kulkarni Kulkarni. Hi.
Hello hello. आणि आम्हाला आम्हाला हे नाटकाचं नाव घ्यायची एक स्पेसिफिक पद्धत आम्हाला सापडली आहे की सगळे आपण कसं म्हणतो वरवरचे वधूवर, तर आम्ही ते असं म्हणतो वरवरचे वधूवर.
कसा आहेस? हां. हां.
हे कसं असं वरवरचे वधूवर.
ओके. <chuckles> वरवरचे. <chuckles>
<laughs> ते का ते तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल.
क्या बात है!
<laughs>
पण विराजस, सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण का सातत्याने काहीतरी एक वेगवेगळं करण्याचा तुझा प्रयोग असतो. म्हणजे तू मध्ये फिल्म डिरेक्ट केलीस, आता नाटक आणि त्याबरोबर तू अभिनयही करतोस.
येस.
पण आता हे नाटक आपण डिरेक्ट करावं किंवा ह्याचं एक लेखन, ती जी एक सगळी प्रोसेस असते, सुरुवात कुठून झाली आणि कधी वाटलं की हे आता केलं पाहिजे?
माझ्या मते माझी सुरुवातच नाटकातून झाली आहे.
हां.
म्हणजे मी मागची चौदा पंधरा वर्ष पुण्यामध्ये एक स्वतःचा थिएटर ग्रुप चालवतो, थिएटर नावाचा.
हं.
तर तिथे लेखक, दिग्दर्शक आणि मग अभिनेता म्हणूनच माझी सुरुवात झाली होती.
हां.
त्यामुळे कुठेतरी खूप वर्षांनी मी पुन्हा जिथून सुरुवात केली तिथे आल्यासारखं वाटतं आहे. इतकी वर्ष प्रायोगिक रंगभूमीवर काम केलं होतं, तेव्हा आम्ही मजे मजेत असं म्हणतो की प्रायोगिक रंगभूमीवर काम करायचं म्हणजे खिशातून पैसे टाकावेच लागतात. की लिटरली आम्ही तेव्हा सगळे अठरा एकोणीस वर्षाचे असताना की कॉन्ट्रीब्युशन काढून प्रयोग लावायचो आणि ते नाटक करायचो.
हं. हां.
तर तिथपासून मागच्या वर्षी प्रथमच गालिब या माझ्या नाटकामध्ये अभिनेता म्हणून व्यावसायिक रंगभूमीवर पहिलं पाऊल टाकलं. आणि या व्यावसायिक मराठी नाट्यभू नाट्यभूमीची एक झिंग जी असते ती मला तिथे कळली की म्हणजे इतकी वर्ष इतके मोठे मोठे आपल्या इंडस्ट्रीतले कलाकार हे ह्या व्यावसायिक रंगभूमीतून कसे पुढे आले असतील याचा एक मला चांगला एक्सपिरियन्स आला.
हं. हं.
आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे ऑडियन्स, की ज्या पद्धतीचा ऑडियन्स जितक्या मनापासून मराठी नाटक बघायला आजही येतो.
हं.
म्हणजे उगाचच एक दर पाच दहा वर्षात एक लोकांना टेन्शन येतं की आता आता सिनेमांमुळे नाटकांकडे प्रेक्षक कमी वळतात का, मग ते टी व्हीमुळे नाटकांकडे प्रेक्षक कमी वळतात का, आता ते ओ टी टीमुळे नाटकांकडे प्रेक्षक कमी वळतात का, मग ते रील्समुळे.
हां. हां. हां.
तर असं काहीही चालू असताना आपल्याकडची नाटकं, चांगली नाटकं ही हाऊसफुल होत असतात.
हं.
सिनेमापेक्षा जास्त तिकिटाचा दर असूनही ही नाटकं खूप चांगली रन होतात. आणि माझ्या मते त्यामुळे मराठी प्रेक्षक वर्ग हा किती सक्षम आहे आणि त्याला चांगल्या गोष्टीची किती जाण आहे हे मला कळत होतं.
हं. हं.
आणि त्यामुळे आपणही या व्यावसायिक साईडला येऊन काहीतरी करून बघूयात असं मला वाटायला लागलं. आणि मी आता ज्या वयात आहे त्या वयात माझं तर आत्ता एक दोन वर्षांपूर्वी लग्न झालंच, पण मी तो माझ्या ग्रुपमधला पहिला नालायक मित्र होतो जो लवकर लग्न करतो आणि मग त्याचा एक्झाम्पल देऊन बाकी सगळ्या मित्रांना लग्न करायला लावतात त्यांचे आई वडील की बघा आता विराज असं झालं, आता आता आपल्या घरी कधी वगैरे असं.
हां. <laughs> नंबर लागतात सगळे.
हां, तर त्यामुळे अचानक एक शाळेपासून जे आमचे मित्रांचे जे बोलण्याचे विषय होते त्यात अचानक मग लग्न, मग आता मुलीला मुलगी बघणं चाललंय किंवा माझी गर्लफ्रेंड आहे आता मी घरी पहिल्यांदा घेऊन जातोय वगैरे, एक वेगळेच टोन आणि वेगळेच मुद्दे यायला लागले.
हां. हां.
आणि कुठेतरी लक्षात आलं की हे रिप्रेझेंट करणारं किंवा आमच्या पिढीला लग्नाबद्दल काय वाटतं किंवा काय लग्नाबद्दल भीती आहे, काय लग्नाबद्दल कुठल्या गोष्टीबद्दल आम्ही एक्सायटेड आहोत किंवा कुठल्या गोष्टीबद्दल आम्हाला हुरहुर वाटते, या सगळ्या गोष्टी मांडणारं कुठलं तरी एक नाटक असावं असं वाटत होतं. आणि त्यात माझ्या असं एक लक्षात आलं, हा माझा पर्सनल मुद्दा आहे की लग्न करताना एक असं असतं ना की मुलगा कसा आहे, मुलगी कशी आहे, शिक्षण काय झालं आहे किंवा काय त्यांचं करिअरचं काय म्हणणं आहे, घरचे कसे आहेत वगैरे.
हां. हां.
पण लग्नानंतरची भांडणं या गोष्टींवरनं होत नाहीत. भांडणं कशावरनं होतात की हा रात्री सोळावर एसी ठेवून झोपतो किंवा हा रात्री घोरतोच किंवा ही अमुकच करते की पसाराच खूप करते, माझं अख्खं कपाटामध्ये आता हिचंच मेकअपचं सामान वगैरे, अशा वरवरच्या वरवरच्या गोष्टी असतात ज्या की ज्याला आपण तेवढं महत्त्व देत नाही, पण पुढे होणारी भांडणं ही सगळी याच गोष्टींवरनं असतात.
हं.
तर हे कुठेतरी डोक्यात ठेवून एका अशा कपलबद्दलचं हे नाटक आहे ज्यांना असं वाटतंय की आपल्याला कदाचित एकमेकांबद्दल प्रेम वाटतंय का नाही माहीत नाही, ज्याला आम्ही बिनप्रेमाची लव्ह स्टोरी म्हणून म्हणतोय.
हं. हं. हां.
पण तसंही प्रेम किती दिवस टिकतं, म्हणजे लग्न झाल्यावर चार दिवस प्रेमाचे असंच म्हणतो ना आपण, त्याच्यानंतर तुम्ही एकमेकांना झेलू शकता का नाही हेच महत्त्वाचं असतं.
हं.
त्यामुळे आपल्या बाकीच्या गोष्टी जुळत असल्या तर मग प्रेम झालं काय नाही झालं काय असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे ते खूप विनोदी एक्सपेरिमेंट करून बघायचं ठरवतात. तो काय आहे आणि त्याच्यामुळे काय किस्से होतात आणि त्यांची कशी भांडणं होत जातात आणि शेवटी त्यातून ते काय शिकतात ह्याबद्दलचं हे नाटक आहे.
हं.
म्हणून त्याचं नाव वरवरचे वधूवर असं आहे.
क्या बात है! पण ह्या नाटकामध्ये अ, सुव्रत आणि सखीलाच घ्यावं असं का वाटलं तुला?
मी फर्स्ट टाइम डिरेक्टर आहे व्यावसायिक रंगभूमीवर, त्यामुळे अजून माझ्याकडे ती मुभा नाही आहे की हां मला हे हवे आहेत की यांना मी कास्ट करतो. इथे उलटं असतं की जे चांगले कार्यरत ॲक्टर्स आहेत त्यांना माझ्याबरोबर काम करावं असं वाटलं पाहिजे, कारण प्रायोगिक काम केलं असलं तरी व्यावसायिक हे माझं नाटक पहिलंच आहे. त्यामुळे ती टेस्ट माझ्या स्क्रिप्टची होती की ते कोणाला आवडते, त्याला कोण रिस्पॉन्ड करतंय.
हं.
अर्थातच सखी आणि सुव्रतचं नाव अगदी पहिल्यापासून माझ्या लिस्टमध्ये अगदी वर होतं, कारण माझ्या जनरेशनचं असल्यामुळे मी दिल दुसरी दुनियादारी, अमर फोटो स्टुडिओ हे सगळं बघितलेलं आहे.
हं. हां.
त्या दोघांना ॲज अ कपल बघायची मला सवय आहे.
हं.
त्यामुळे एक कुठेतरी डिरेक्टर म्हणून एक थोडासा चिटकोड मिळतो ना की एक एक्झिस्टिंग कपलच असलं की लोकांना एक त्यांना एकत्र बघायची कुठेतरी सवय असते आणि त्यांच्यात भांडणं कशी होतात ते बघण्यात एक आपल्याला म्हणजे ज्या कारणासाठी आपण रियालिटी शोज बघतो की ह्यांच्या खऱ्या आयुष्यात कसे भांडत असतील वगैरे, हे एक थोडंसं आपल्याला बघावं असं वाटतं.
हां, माहिती असतं आपल्याला. हां.
तर त्यामुळे मी पहिले त्या दोघांनाच विचारलं आणि थँकफुली त्यांना स्क्रिप्ट आवडलं आणि त्यावर त्यांचेही जे मुद्दे होते ते लगेच मलाही पटले, कारण व्यावसायिक नाटक हे कोलॅबोरेटिव्ह असतं.
हं.
म्हणजे व्यावसायिक रंगभूमी हे एका पॉईंट नंतर ही फक्त अभिनेत्यांची असते असं मला वाटतं. कारण एकदा नाटक सेट झालं आणि एकदा ते चालायला लागलं की ते रोज थोडं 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 बदलत जातंच, आणि त्यामुळे समोरच्या कलाकारांना त्यावर एक मालकी हक्क असणं गरजेचं असतं. आणि त्यामुळे मी लिहिताना सुद्धा मला ती अपेक्षा होती की जे कोण ॲक्टर्स येतील त्यांच्या एक्सपिरियन्सेसमधनं ते नाटक अजून रिच झालं पाहिजे. आणि ते दोघंही अत्यंत फॅन्टॅस्टिक ॲक्टर्स आहेत, अत्यंत कोलॅबोरेटिव्ह आहेत, आणि त्यामुळे हे आम म्हणजे खरं खरोखर हे आमचं नाटक आहे असं मला म्हणता येतं.
क्या बात आहे. आणि तू मगाशी ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्यास की लग्नानंतर हे होतं, ते हे खरंच तसं आतून आलं का रे?
<laughs>
खरंच सांगताना? <laughs>
<laughs> ह्यातल्या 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 काही गोष्टी ह्या माझ्या आणि शिवानीच्या आहेत, त्या कुठल्या त्या मी मुद्दामून सांगत नाही, ते तुम्ही गेस करायचा प्रयत्न करा.
तुझा काय साधारण एक्सपिरियन्स दोन वर्षातला? <chuckles>
पण मी आणि शिवानीच नाही तर आमचे जे कॉमन मित्रमैत्रिणी आहेत, आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, साधारण लग्न ही एक अशी गोष्ट असते की जी सगळ्याच्या आयुष्यात आल्यावर साधारण सेमच घडतं सगळं.
घडतं.
त्यामुळे ते कॉमन मुद्दे काय आहेत किंवा लिहित असताना हे अगदी पर्सनल लिहिलं गेलं कधी कधी की अरे हे आपल्यात होतं, पण ते वाचून दाखवताना समोरची लोक एवढी हसायला लागली की असं लक्षात आलं, अच्छा म्हणजे तिथंही तिथंही घरोघरी मातीच्या चुली असा एक फील यायला लागला.
हं. यांच्यात पण होत्या. <chuckles>
आणि तोच आमचा हेतू आहे. म्हणजे हे नाटक बघताना लोकांना हसू आलं पाहिजे, ते हसतीलच.
हं.
विनोदी नाटक आहे, खूप धुमाकूळ विनोदी नाटक आहे. दोघंही सखी सुव्रत, सूरज सुद्धा माझा मित्र, तिघही अप्रतिम काम करतात, अत्यंत एनर्जेटिक, डान्स बिन्स सगळं आहे. पण हे सगळं चालू असताना तुम्ही जर तुमच्या नवरा बायकोंबरोबर किंवा होणाऱ्या नवरा बायकोंबरोबर किंवा ह्यांच्याबरोबर आपल्याला लग्न करायला आवडेल अशा कोणाबरोबर जर आलात तर तुम्हाला एकमेकांना ढुशा मारायला खूप हे की हा हा हे हा आपल्या घरी पण हा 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 असं खूप त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. असं आम्हाला लिहिताना जाणवलं नव्हतं, पण ते जितकी लोक बघतात तेवढं आम्हाला कॉन्फिडन्स यायला लागलाय त्याचा.
तू जसं मगाशी म्हणालास की अ, काही प्रश्न असतात की जे काही जण नाही विचारत, जे विचारले पाहिजेत की बाबा एसी किती वेळ ठेवतोस किंवा फॅन किती वेळ ठेवतोस, अशी एखादी कोणती गमतीशीर गोष्ट आहे का की जी तू आणि शिवानीनी लग्नाच्या थोडं आधी कन्फेस केली होती?
आमचा आता दुसरा जर प्रोमो तुम्ही बघितला असेल, आम्ही प्रोमो आउट केले, त्यातला दुसरा प्रोमो हा जवळपास तंतोतंत माझ्या आणि शिवानीमधला डायलॉग होता की कधी आम्ही ती माझ्या घरी राहायला यायची, म्हणजे आमचं डेटिंग चालू होतं, ती घरी यायची किंवा आम्ही ट्रिपला कुठेतरी जायचो, तेव्हा ती खूप विशिष्ट गेल्या गेल्या हां मी बेडच्या या साईडला झोपणार असं मला सांगायची. आणि दरवेळेस ती बाजू वेगळी असे, कधी उजवीकडे कधी डावीकडे कधी. मी तिला म्हटलं की काय क्रायटेरिया आहे हा तुझा, की चार्जिंग पॉईंट हा क्रायटेरिया आहे? ती म्हणली नाही नाही, मी नेहमी दाराच्या दाराच्या बाजूला जो बेड असतो त्याच्या ऑपोजिट साईडला झोपते, म्हणजे कोणी चोर दरो दरोडेखोर आला तर तो तुला आधी धरेल. आणि मला असं झालं होतं की अच्छा म्हणजे मी तिच्यासाठी एक फक्त भिंत आहे दरोडेखोरांपासून वाचण्यासाठी. तर हे तिथून असंच असं उचललेला हा एक किस्सा आहे खऱ्या आयुष्यातला.
ओके, खऱ्या आयुष्यातला म्हणजे.
अगदी अगदी.
बरं, आता तुमचं जे नाटकाचं नाव आहे की वरवरचे वधूवर. सो आता हां, वरवरचे.
करेक्ट, बरोबरच होतं.
तर आता मला तुझ्या वरवरच्या काही गोष्टी मला ऐकायच्या आहेत आता तुझ्याबद्दल.
ओके.
सो ज्या अ, साधारणपणे वरवरपणे सगळ्यांच्या घरामध्ये असतात, तर आता प्रेक्षकांना एक असतो की आता कलाकार किंवा स्टार्स म्हटले की त्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी असतात का बाबा, तर आता जाणून घेऊयात आपण. ठीक आहे.
ओके.
घरामध्ये टूथपेस्ट संपत आली की ती लाटण्याने वगैरे काढली जाते किंवा ती अगदी दाबून असं पार जीव काढून वापरतात ती?
Not only हे मी करतो, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकाने हे करणं त्यांचं कर्तव्य आहे की ती टूथपेस्टचा जीव काढल्याशिवाय जर तुम्ही टूथपेस्ट टाकत असाल तर हे अत्यंत इरिस्पॉन्सिबल आहे असं मला तरी वाटतं.
तेला तेलाची बाटली उलटी करून ठेवली जाते शेवटचा थेंब.
उलटी करून ठेवलीच जाते, ते थिजल्यावर ते मायक्रोवेव्हमधनं दहा सेकंद काढून वापरणं वगैरे सगळं केलं जातं अर्थातच.
दुधाच्या पिशव्यांचं काय होतं घरी?
दुधाच्या पिशव्या
कोणत्या किंवा कोणत्याही पिशव्या असतील.
ही एक आता ही माझी सवय आहे आणि ह्याच्यामुळे शिवानीला खूप चिडचिड होते की मी असं कुठेतरी वाचलं होतं की आपण दुधाची पिशवी जेव्हा कापतो तेव्हा त्याचा जर अख्खा तुकडा नाही तोडला की तो त्यालाच अटॅच ठेवला तर पर्यावरण रक्षणासाठी त्याचा काहीतरी काहीतरी फायदा होतो की कितीतरी डझन किलो नी तो कचरा कमी होतो वगैरे.
हां. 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 हां.
त्यामुळे मी खूप तिच्या मागे कटकट करतो, अख्खं नको कापू, हे कसे थोडं तर राहू दे, थोडं तर राहू दे, आणि ते तिला कधीही लक्षात राहत नाही आणि याच्यावर आमचे खूप वाद होतात घरी.
अ, जुन्या झालेल्या कपड्यांचं काय होतं घरी?
जुने झालेले कपडेच नाहीत, मला काहीच टाकून द्या असं वाटत नाही. म्हणजे मी खूप अटॅच असतो माझ्या प्रत्येक गोष्टीबद्दल, मला खूप सेंटिमेंटल व्हॅल्यू असते. त्यामुळे इतकी वर्ष माझी आई मला न विचारता माझ्या खूप गोष्टी टाकून द्यायची, देऊन टाकायची, आणि ते काम आता नाईलाजाने तिने शिवानीला दिलं आहे. पण आता मुंबईला मी आणि शिवानी युजली एकटेच राहत असल्यामुळे आईला माहित नाही की माझ्यापेक्षा तिप्पट पसारा आणि न देऊन टाकलेले कपडे शिवानीचे असतात. आणि शिवानी तेव्हाच कपडे देऊन टाकते जेव्हा तिला खोऱ्याने नवीन विकत घ्यायचे असतात.
ओ. <chuckles> पण म्हणजे असं काही फाटलं वगैरे म्हणजे पायपुसणी वगैरे होतात की नाही?
होतं, पण मला माहित नाही, मला लहानपणापासून असं कुठली गोष्ट फाटली तुटली मला फार वाईट वाटतं. त्यामुळे जसे कुठली तरी अरे आपण हे प्रेमाने वापरायचो हे कपडे आणि आता हे पायपुसणी म्हणून वापरले तर ते मला कुठेतरी वाईट वाटतं. त्यामुळे ते मी तसेच जमेल तेवढा वेळ कपाटातच लपवून ठेवतो आणि मग कधीतरी नाईलाजानी मग ते एक थप्पी करून ते देऊन टाकण्यात येतात.
द्याव्या लागतात. तुझं असं कधी तुझ्याबरोबर असं काही प्रँक झाला की फ्रिज उघडलास आणि असं वाटलं की आईस्क्रीम आहे आणि डब्बा उघडला आणि आत मटार निघाले?
आमच्या इथं आईस्क्रीम कधीच नसतं.
आईस्क्रीमच्या डब्यात.
आमच्याकडे फक्त मटार, पनीर, कापून ठेवलेल्या भाज्या वगैरे एवढंच असतं. कुठेतरी असं झालं होतं की मी नुकतंच जेव्हा कमवायला लागलो आयुष्यात की आता स्वतःचा थोडा थोडा पगार घरी यायला लागलेला आहे महिन्याचा, तेव्हा मला पहिल्यांदा एक स्वातंत्र्याची अनुभूती तेव्हा झाली जेव्हा मला लक्षात आलं की यार मी हवं तेव्हा आईस्क्रीम खाऊ शकतो रे. आता आता मी अठरा वर्षाच्या वर आहे, आता मला कोणाला विचारायची गरज नाही आहे. आणि एक दीड दोन वर्षभर मी रोज आईस्क्रीम मागवायचो आणि रोज खायचो.
रोज?
आणि मग माझ्या लक्षात आलं की आपलं शरीरही बदलतं, की एक सतरा अठरा एकोणीस वर्ष असताना काही फरक पडत नाही, वीस पंचवीस नंतर पोट सुटायला लागतं आपल्याला. त्यानंतर मला खूप बंद करायला लागलं, पण त्यामुळे माझ्यामुळे घरात खूप आईस्क्रीमचे डबे आहेत, त्यामुळे ते सगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात. म्हणजे बा भाज्या, ध्यान धान्य, आत्ता डबा जो मी घेऊन आलो होतो त्यातलाही एक डबा आईस्क्रीमचाच आहे.
भाज्या ठेवायला तू आधीच सोय करून ठेवली. <chuckles>
त्यामुळे आईस्क्रीमचे डबे आमच्याकडे खूप आहेत.
Last but not the least, Maggi किंवा चॉकलेटचा रॅपर जो असतो तो छान चाटून खातो, म्हणजे ॲड बीडमध्ये तर असं बोटा बिटाने छान चाटून खातो किंवा मॅगी खाताना बाउलला जे लागलेलं असतं ते आपण चाटून पुसून खातो. तू पण करतोस तसं?
मॅगीचं तरी खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि ती अस्सल मॅगी खाणारे असतील आणि जे अस्सल घरी मॅगी बनवतात त्यांना कळेल की तो एक मसाल्याचं पॅकेट असतं, तर ते टाकल्यानंतर जेव्हा मॅगी बनतं तेव्हा त्यातलं जे पाणी असतं त्यात तो बुडवून असं असं करून म्हणजे तो सगळा उरलेला मसाला वापरायचा असतो, नाहीतर ती मजा येत नाही मॅगीमध्ये.
हां. हां, ते टाकायचं. हो, हो. <chuckles>
हे शास्त्रांनी प्रूव्ह केलेलं आहे असं मला वाटतं.
पण तू पण असं ते चाटून बोटा बिटात टाकून मस्त.
अरे ऑफकोर्स ऑफकोर्स म्हणजे जे दिलंय ते सगळं संपवायचं हे आहे.
क्या बात है! तुझ्याबद्दलच्या अशा वरवरच्या छान छान गोष्टी कळलेल्या आहेत. पण आता नाटकाबद्दल काय काय आम्हाला बघायला मिळणार आहे हे मला वाटतं अ, बघून तिथे जाऊन बघण्यामध्ये जास्त मजा आहे.
Yes yes yes.
त्याच्यामुळे एक छोटीशी हिंट जर का द्यायची असेल तर काय सगळ्यांना एक अपील करशील त्या हिंटमधून?
हिंट मी तीच देईन, म्हणजे आजच्या काळामध्ये जेव्हा मी म्हणतो की घरी ओ टी टीवर किंवा गेम ऑफ थ्रोन्स बघण्यापेक्षा किंवा ओ टी टीवर कुठली तरी चांगली सिरीज पंचायत बघण्यापेक्षा तुम्ही ट्रॅफिकमध्ये जाऊन पाचशे रुपयाचं तिकीट काढून तुम्ही माझं नाटक बघा, तेव्हा कुठेतरी मला कॉन्फिडन्स आहे की मी तुम्हाला तो वेळ अरे यार हा वाया गेला असं न वाटण्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतले आहेत. त्यामुळे एक फक्त हा एक चांगला अनुभव होता. ह्या पलीकडे आम्ही हे नाटक नेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या सेटपासून त्याच्यातल्या एलिमेंट्सपर्यंत याच्यामध्ये गाणी आहेत दोन खूप चांगली, ती फुलवा खामकर यांनी कोरिओग्राफ केली आहेत. त्यातलं एक गाणं कालच रेकॉर्ड झालं, ते सुमित राघवन यांनी गायलेलं आहे. एक अत्यंत धमाल गाणं आहे ते. तर ते सगळं म्हणजे it's going to be an entertainment package आणि ते अख्खं पॅकेज आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय.
क्या
तर आता तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही हे नाटक बघा, तुम्ही हंड्रेड पर्सेंट दुसऱ्यांदा बघालच.
क्या बात है! पण मला एक माझा प्रश्न राहिला विचारावाचा, तू अ, विचारायचा. तू मगाशी जे म्हणालास की सुव्रत आणि सखीला तू ओळखत होतास, म्हणजे मित्र असल्यामुळे ते एक तुमचं एक छान ऑलरेडी बॉन्ड होता आणि ते छान पटकन ते जेलअप पण झाले. पण अ, दिग्दर्शक म्हणून किंवा लेखक म्हणून असं मनामध्ये पहिला प्रश्न हा नाही आला का की जर का शिवानी असती तर हे नाटक तुम्ही केलं असतं?
<laughs> हा,
म्हणजे आत्ता तिची जर का मालिका नसती चालू, टचवूड चालू आहे छान, पण जर का नसती तर तुम्ही दिसला असता.
लेखक असल्याचा हाच फायदा आहे की तिची मालिका संपल्यावर आम्ही माझ्यासाठी स्क्रिप्ट लिहीन आणि आम्ही परत बनवू. आमची ओळखच नाटका थ्रूच झाली आहे, त्यामुळे मला एकत्र काम करायची खूप सवय आहे. नशीब असं विचित्र असतं की आम्ही डेट करायला लागल्यापासून किंवा लग्न झाल्यापासून आम्ही एकत्र काम नाही केलंय अजून. पण त्यामुळे ते आपण हे खेळत असतो ना, भिकार सावकार खेळताना कसं खूप वेळ पत्ते पडतात आणि कोणाचाच हात होत नाही, तसे आता स्टेक्स वाढायला लागलेत की आता इतक्या वर्षांनी आम्ही काही एकत्र केलं तर ते काहीतरी खूप भारी असलं पाहिजे, इंटरेस्टिंग असलं पाहिजे.
हां. भारी होईल.
तर त्याची आम्ही वाट बघतोय आणि कदाचित ते मीच लिहीन आमच्या दोघांना डोळ्यासमोर ठेवून.
क्या बात है! क्या बात है! फार भारी वाटलं. Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.